Shirur लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांच्या मुंढवा येथील प्रचार दौऱ्यादरम्यान गांधी चौक येथे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करून माता भगिनींकडून औक्षण करण्यात आलंय. श्री क्षेत्रपाल कालभैरवनाथ मंदिराला भेट देऊन दर्शनही घेतलंय. या प्रसंगी दुचाकी प्रचार रॅलीचा नारळही फोडण्यात आला. यावेळी बोलताना आढळराव म्हणाले की 2 दिवसांपूर्वी उमेदवारीचा अर्ज भरला आणि आता मतदारसंघामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. प्रचार रॅलीचं नागरिक आनंदानं स्वागत करत आहेत. या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताने आपण विजयी होणार आहे हा प्रतिसाद पाहून मला नक्कीच वाटतं, हेच या गर्दीतून व्यक्त होत आहे. आपण सर्वांनी मत वाढणीसाठी मेहनत घ्यावी. 29 एप्रिल रोजी मोदीजी येणार आहेत. आपल्या विभागामधून किमान 15,000 लोक उपस्थित राहावेत. तसेच बाकीच्या भागातून जास्तीत जास्त लोकांनी यावं अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो, असं आढळराव पाटील यांनी म्हटलं आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.